हॅलो एव्हरीवन, मी तुमचं सगळ्यांचं टेन्सच्या लेक्चर सिरीजमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आता मला तुम्हाला असं विचारायचं आहे की सपोज तुम्ही काल काय काय केलं हे जर तुम्हाला इंग्लिशमध्ये लिहायचं असेल तर तुम्ही कसं लिहाल? जस्ट विचार करा आणि थोडेसे तुमचे जे आन्सर्स असतील ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आता बघा तुमच्या डोक्यामध्ये कशी प्रोसिजर सुरुवात झाली असेल की तुम्ही काय करणार, आता काल काय काय केलं आठवणार, मग काय काय केलं हे आठवल्यानंतर आता विचार करणार की चला मला आता हे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. मग ट्रान्सलेट करायचं म्हटलं की पुन्हा पुढचा प्रश्न आला की ठीक आहे आता ट्रान्सलेट तर करायचंय, पण मग मी याच्यामध्ये टेन्स वापरू कुठला? आणि मग आपण टेन्सचा विचार करतो. आता ठीक आहे कालचं आहे म्हणजे थोडक्यात आपल्याला कळतं की हा पास्ट आहे, बरोबर, म्हणजे भूतकाळ आहे, पण हेही कळतं. पण त्याच्या पुढे जाऊन आपल्याला प्रश्न पडतो की मग मी सिम्पल वापरू, इम्परफेक्ट वापरू, परफेक्ट वापरू का परफेक्ट इम्परफेक्ट वापरू, नक्की कोणता? आणि मग आपण कन्फ्युज होतो आणि मग बोलायचं आपण सोडून देतो, कारण आपण फक्त ग्रामर शिकलेलो असतो, त्याचा यूज कधीही शिकलेलो नाही. तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आता मात्र आपण कॉम्बो करणार आहोत. काय करणार आहोत म्हणजे ग्रामर पण बघणार आहोत, प्लस त्याचा यूज करून सेंटेन्स कसं फॉर्म करायचं हे सुद्धा बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे ह्या लेक्चर सिरीजची नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळेल. आता याच्यामध्ये आपण ग्रामर प्लस स्पोकन ह्या दोन्ही गोष्टी बघणार आहोत, कारण आपण फक्त आतापर्यंत वन साइड बघत आलोय, दुसरी साइड त्याची कधी बघितलेलीच नाही आणि म्हणूनच आपल्याला इंग्लिशमध्ये बोलताना अडचणी येतात. कारण कसा यूज करायचा, कोणत्या सिच्युएशनमध्ये कोणता टेन्स यूज करायचा हे कळणं गरजेचं आहे. टेन्स माहिती आहे, रूल्स पाठ आहेत, पण त्याचा वापर करता येत नाही, then that will be useless, isn't it? चला तर मग बघूयात. आपण बघणार आहोत बघा simple past tense आणि त्याचा वापर कोणत्या परिस्थितीमध्ये करायचा. जसे की मी तुम्हाला आता म्हटलं, तुम्ही काल काय काय केलात हे तुम्ही सांगा. ह्याला बऱ्याचदा इनडेफिनेट पास्ट टेन्स असं सुद्धा म्हटलं जातं. इनडेफिनेट असं का म्हटलं जातं? कारण ज्याच्यामध्ये ऍक्शनचा मोड कळत नाही, म्हणजे इम्परफेक्ट आहे, परफेक्ट आहे हे कळत नाही आणि म्हणून त्याला इनडेफिनेट पास्ट टेन्स असं सुद्धा म्हटलं जातं. सो हे दोन्ही नावं त्याचीच आहेत, इनडेफिनेट पास्ट टेन्स किंवा simple past tense. आता आपण याला simple past tense म्हणून समजून घेतोय. बघा, जर एखादी गोष्ट घडलेली असेल, ते पास्ट तर डेफिनेटली आहेच, पण तो सिम्पल, इम्परफेक्ट, परफेक्ट हे कसं ओळखायचं? तर ज्याच्यामध्ये तुम्हाला ऍक्शनचा सेन्स कळत नाही. सेन्स इन the sense काय, की ती ऍक्शन इनकम्प्लीट आहे, कम्प्लीट आहे का कोणत्या फॉर्ममध्ये आहे हे जर कळत नसेल तर ते काय असणार आहे तुमचं सिम्पल पास्ट. जस्ट झालं, that's it, असं वापरायचं असेल तर आपण काय करतो, simple past tense वापरत असतो. आता बघूया आपण मराठीमध्ये जी आपली वाक्य येतात त्याच्यामध्ये नक्की simple past tense वापरायचा कसा. मी एक फाईव्ह एक्झाम्पल्स घेते जे सिम्पल पास्ट मधले फिक्स असतील, मग त्याच्यावरून आपण ठरवूया, एक फॉर्मॅट तयार करूया की नक्की याच्यामध्ये काय गोष्ट अशी आहे की जी सिमिलर आहे आणि त्याच्यावरून आपण ठरवून टाकूयात की नक्की simple past tense कोणत्या परिस्थितीमध्ये वापरायचा आहे, सेंटेन्स कशा पद्धतीचा असल्यानंतर आपल्याला simple past tense वापरायचा आहे. चला तर मग बघूया. आता आपण मी तुम्हाला जसं सांगितलं की काल तुम्ही काय काय केलं, मी माझं एक्झाम्पल घेते आणि लिहिते. सपोज बघा, मी असं म्हटलं, मी आता बघा, हे चार वाक्य आहेत, फॉर एक्झाम्पल्स आहेत, बरोबर. आता ही तुम्ही बारकाईनं ऑब्झर्व करा. बघा, मी सकाळी लवकर उठले. टेन्सेस बघताना नेहमी वर्ब बघायचा. पहिला काय बघायचं? वर्ब बघायचं. वर्ब म्हणजे ऍक्शन वर्ड. बघा, उठले, पुढं दात घासून आंघोळ केली. बघा पुढे चला, नाश्ता करून कॉलेजला गेले, बरोबर. नंतर मी अभ्यास केला. आता हे जर चार तुम्ही ऍक्शन वर्ड ऑब्झर्व केले तर तुमच्या लक्षात येईल की त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी काय आलं बघा, ले, ली, ले, ला. म्हणजे थोडक्यात आपण सांगू शकतो, जर ऍक्शन वर्डला ल ची बाराखडी लागत असेल, ल, ला, ली, ली काही असू असू देत, जर ते लागत असेल तर तो शंभर टक्के कोणता टेन्स असणार आहे? Simple past. म्हणजे याच्यावरून तुम्ही आयडेंटिफाय करू शकता की आपण जे वाक्य बोलतोय त्याचा टेन्स कोणता आहे. पहिला मराठीतला टेन्स तुम्हाला कळला तर मग तुम्ही इंग्लिशमध्ये व्यवस्थित करू शकणार आहे. आता काय करायचं आपल्याला? इंग्लिशमध्ये जायचंय, कारण मराठी शिकतोय आपण ऑलरेडी, आपल्याला माहिती आहे. मग आता ही वाक्य इंग्लिशमध्ये करत असताना तुम्हाला मी सांगितलं सिम्पल पास्ट का वापरायचा. एक तर ह्या सगळ्या ऍक्शन्स ज्या आहेत त्या पास्टमध्ये झालेल्या आहेत, पहिली गोष्ट. मग तुम्ही म्हणाल इम्परफेक्टमध्ये पण पास्ट असतोच ना, पण त्याचा फॉर्मॅट वेगळा असतो. का वेगळा असतो? कारण त्याच्यामध्ये ऍक्शनचा सेन्स कळत असतो की ऍक्शन इनकम्प्लीट आहे हे सांगत असतं, पण तसं ह्याच्यामध्ये होत नाही आणि म्हणून याला आपण काय वापरायचंय? Simple past tense. चला आता बघा, मी रूल तुम्हाला डायरेक्ट सांगत नाही, रूल आपण तयार करूयात. ह्याची वाक्य मी तुम्हाला पहिला सांगते आणि त्याच्यावरून आपण स्वतः रूल तयार करूयात. बघा, पहिलं वाक्य असं आहे, मी सकाळी लवकर उठले. आय, उठण्याला आपण म्हणतो वेकअप. मग वेकअपचा आता मी घेते दुसरं रूप बघा, I woke up early in the morning. आपण जरा थोडंसं पेन चेंज करूया, एकच मिनिट. ओके, बघा, दात घासून आंघोळ केली. By brushing teeth I took bath, म्हणजे आंघोळ केली. आता ह्याच्यामध्ये दोन फॉर्मॅट आहेत. मेन सेंटेन्स आपलं हे आहे, बरोबर. चला, नाश्ता करून कॉलेजला गेले. बघा, by having breakfast I went to college. इथं सुद्धा सेम आहे. इथून पुढचं आपलं मेन वाक्य आहे, कॉलेजला गेले. नंतर मी अभ्यास केला. Then बघा, आय, इकडून मी वाक्य घ्यायला सांगितलंय, I studied. आता तुम्ही म्हणाल हे सगळे सेंटेन्सेस तर मॅडम तुम्हीच केली, मग आम्हाला कसं कळणार की इथं काय वापरायचं, कसं म्हणजे या टेन्सचा फॉर्मॅट काय असतो? तर आपण तयार करणार आहोत. बघा, आपण सेंटेन्सेस ऑब्झर्व करूया. बघा, पहिला आय आहे, हा सब्जेक्ट आहे, इथं सुद्धा सब्जेक्ट आहे, इथं सुद्धा सब्जेक्ट आहे, it's common. Okay, आता पुढं पुढचा जो भाग असतो वर्ब सोडून तोही सगळीकडे म्हणजे कॉमन असतो, that is object. Subject, object, adverbial, remaining part हे सगळीकडे कॉमन असतं. मेन फॉर्म, मेन पार्ट कुठला आपल्याला ऑब्झर्व करायचा आहे तर तो आहे वर्ब. ओके, इथं आहे वोकअप, इथं काय आलंय बघा, टुक. ओके, आणि इथं काय आलंय, वेंट. त्यानंतर काय आलंय, स्टडीड. आता हे जर चार वर्ब फॉर्म्स तुम्ही ऑब्झर्व केला तर तुमच्या लक्षात येईल की हे सगळे काय आहेत, व्ही टू. व्ही टू म्हणजे काय, क्रियापदाची दुसरी रूप. हे सगळं तुम्हाला माहिती आहे, म्हणजे दुसरं रूप वगैरे तर माहिती असतंच आपल्याला, बरोबर? नसेल माहिती तर आपण तुम्हाला तुम्ही जस्ट कमेंटमध्ये सांगा, यस टाईप करा, तुम्हाला आम्हाला वर्बची लिस्ट पाहिजे, तुम्हाला ती मिळ-, मिळून जाईल, फक्त तुम्ही कमेंटमध्ये तसं सांगा. बघा, व्ही टू आलं इथं. आता इथं व्ही टू आल्यानंतर त्याच्या अगोदर हा सब्जेक्टचा भाग तर कॉमनच आहे आणि त्याच्याच बरोबर ऑब्जेक्टचा भाग सुद्धा कॉमन आहे. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की याचा फॉर्मॅट काय आहे, subject plus V two plus object. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हेल्पिंग वर्ब घ्यायचं नाही. आता ह्याच्यामध्ये एक हेल्पिंग वर्ब ऑलरेडी हिडन असतं, ते कोणतं असतं आपण पुढे बघूयातच. ओके, सो हिडन असतं ते कसं काढायचं, त्याचं निगेटिव्ह, यस नो, हे सगळंच आपण पुढे बघणार आहोत. पण पहिला आपण साधं वाक्य समजून घेऊया. काय पाहिजे ह्याच्यामध्ये, फक्त व्ही टू म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप पाहिजे. सो आपण दुसरं रूप प्रत्येक ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणजे याच्यावरून आपला काय फॉर्मॅट तयार झाला, सब्जेक्ट प्लस वर्बचा दुसरा फॉर्म म्हणजेच पास्ट फॉर्म प्लस ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट. ओके, सो या पद्धतीनं आपण ह्या सिम्पल पास्ट टेन्सचा वापर करून आपल्या पास्टमध्ये घडलेल्या गोष्टी जशाच्या तशा आपण सांगू शकतो. आता काही एक्झाम्पल्स आपण ह्याच्या बरोबर घेऊयात. ओके, जाऊयात आपण कालचे, आता कुठं कॉलेजमध्ये जाऊन आपण अभ्यास केला होता. आता पुढे घेऊया. मी बघा, हे सगळं आपण काल जे झालेलं आहे ते सांगतोय. आता हे इंग्लिशमध्ये करायचंय आपल्याला. चला आपण ट्राय करूयात. बघा, सब्जेक्ट आहे मी, सो मी घेतलं आय. आता शेवटून वाक्य सुरुवात करायचं आहे. इथं काय आलंय बघा, खेळले, ल ची बाराखडी आली. सो याचा अर्थ आपल्याला काय करायचं आहे, व्ही टू घ्यायचा आहे. I played.
I played. आणि थोडा वेळ याचा अर्थ त्याच्यासाठी शब्द आहे for some time. I played for some time किंवा I played some time एवढं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. पुढे चला बघा, त्यानंतर. त्यानंतर म्हणजे आफ्टर that. After that. मग चहा बनवलाय कोणी? मीच बनवलाय ना, सो मी तो सब्जेक्ट घेणार इथं आय. पुन्हा एकदा बघा, ला आलंय, बनवला, सो दुसरं रूप मेकचं दुसरं रूप made. I made tea. Okay, I made tea. पुढे चला, चहा पिऊन म्हणजे काय आलं? बाय ड्रिंकिंग टी अभ्यास केला, I studied. पुन्हा इथं सुद्धा बघा ल ची बाराखडी आली आहे, म्हणजे पुन्हा आपल्याला इथं काय घ्यायचंय? व्ही टू घ्यायचंय. So by drinking tea I studied. आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला असेल, मॅडम हे बाय ड्रिंकिंग असं का घेतलं? कारण हे चहा पिऊनसाठीचं एक स्ट्रक्चर आहे, कारण लिंकिंग वर्ड्स असतात. असेच लिंकिंग वर्ड्स आपण आपल्या spoken englishच्या क्लासमध्ये देत असतोय. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर मला कमेंटमध्ये मेसेज करा, तुम्हाला त्याची व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली जाईल, ज्याच्यावरती असे दररोज अपडेट्स येत असतात. सो या पद्धतीने आपण काय करू शकतो? सिंपल पास्टचा यूज करू शकतो. हे झालं फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह सेंटेन्स. आता तुम्हाला याच पद्धतीने बघा, याचं येस नो सेंटेन्स कसं करायचं, निगेटिव्ह सेंटेन्स कसं करायचं, हे तुम्हाला शिकायचं असेल तर नक्की आपण आपले व्हिडिओ चालूच आहेत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. Thank you.